पुण्याच्या Mavalमध्ये खदानीमध्ये बुडून एका मुलाचा मृत्यू झालाय. पोहण्यासाठी गेलेला हा नऊ वर्षाचा मुलगा होता, त्याचा मृत्यू झालाय. Mavalच्या पाचाणे गावातली ही घटना आहे. सूरज भोसले असं या मुलाचं नाव होतं. मुलाचा मृतदेह आता बाहेर काढण्यात रेस्क्यू टीमला रेस्क्यू टीमने त्याचा मृतदेह आता बाहेर काढलेला आहे आणि पोहण्याचा मोह या मुलाच्या जीवावर बेतल्याचं या घटनेमधून पुढे आलेलं आहे. Mavalच्या पाचाणे गावातली ही घटना आहे. सूरज भोसले असं मृत्यू झालेल्या या मुलाचं नाव आहे. त्याचा मृतदेह आता बाहेर काढण्यात आलेला आहे. तर पोहण्याचा मोह त्याला आवरता आला नाही आणि त्यामुळे हा पोहण्याचा मोह त्याच्या जीवावर बेतल्याचं स्पष्ट झालंय. Mavalच्या पाचाणे गावातली ही घटना आहे. नऊ वर्षाचा हा मुलगा होता आणि खदानीमध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे.
Zee चोवीस तास.